Hi guys, good morning. कसे आहात सर्व? आज सकाळी श्रियान लवकर उठलेला, तर मी कोवळ्या उन्हात त्याला घेऊन बसलेली, त्याच्याबरोबर मस्ती करत होती, खेळत होती, त्याला खूप मजा येत होती माझ्याबरोबर. मग तेवढ्यात आली केशवी, माझ्या बाजूच्या मैत्रिणीची मुलगी आहे. श्रियान आणि हिच्यात फक्त दहा दिवसाचाच फरक आहे, दहा दिवसांनी ही फक्त मोठी आहे. तर त्या लोकांना खूप मजा येते, एकत्र खेळत होते माझ्याबरोबर. तर मी यांना खेळून मग म्हटलं चला आंघोळ करून घेऊया. आज मी ना हेअर वॉश करून घेतला. मी खूप दिवसांनी हेअर वॉश करते, कारण काय माहिती माझं डिलेवरी झाल्यापासून माझे हेअरफॉल खूप होतं. तर मी आठवड्यातून फक्त एक किंवा दोन वेळाच हेअर वॉश करते. तर तुम्ही इथे बघू शकता, अशी जितूने मला मच्छी पाठवलेली. तर म्हटलं चला आज मच्छी बनवूया. तर बांगडा आणि इकडची ती नाईल पंच फिश आहे ती पाठवलेली. ऑलमोस्ट इंडियाच्या सगळ्या फिश इथे भेटतात, फक्त बोंबील नाही भेटत आणि बोंबील मला खूप आवडतात. तर बघू शकता इथे तुम्ही, जियान मला हेल्प करतो. आज घरी सुट्टी होती तर तो त्याला काही ना काही करायचंच असतं आणि त्याला नाही बोलली तर मग रडत बसतो. तर म्हटलं चला करू द्या काय करतोय ते. आणि तो बघा मी वाटप करून ठेवलेलं, तर त्याच्यामध्ये धने टाकत होता. तर म्हटलं चला वाटप वाटून घेऊया. एका साईडला मी वाटप वाटून घेतले आणि मग म्हटलं मच्छी मॅरिनेट करून ठेवूया, कारण मी थोडा वेळ मच्छी मॅरिनेट करून ठेवलं ना फ्रायवाली, तर मग टेस्ट छान येते मसाल्यांची. तर तुम्ही बघू शकता मी इथे मच्छी मॅरिनेट करत आहे थोडेसे मसाले टाकून, कारण आमच्या घरी तिखट कमी खातात. तर इकडे जियानची टीचर आलेली, तर ती त्याला स्टडी करवत होती. जितू आणि जियान तिखट खूप कमी खातात, त्यामुळे मी इकडे आल्यापासून मी पण कमी तिखट खायला लागले. नाही तर माझ्या आईच्या घरी मी खूप तिखट खायची. आमच्याकडे खूप तिखट खातात, पण हे लोक आता जास्त तिखट खात नाही म्हणून मी पण नाही खात. तर तुम्ही बघू शकता मी आता इथे मच्छीचा रस्सा बनवायला घेतला आहे. ही ट्रिक तुम्ही बघा, माझी मोठी जावई तिने सांगितलेली, तेलामध्ये मसाला टाकला की थोडंसं पाणी टाकलं ना की कलर अजून छान सुटतो मसाल्याचा. तर मी कुठलीही भाजी असली बनवायची मसाल्यातली तर मी असं करते, त्यामुळे जरा मसाला म्हणजे तिखटही जास्त लागत नाही आणि कलरही छान येतो. तर मी एका साईडला मच्छीचा रस्सा ठेवला उकळायला आणि एका साईडला मी मच्छी फ्राय करून घेत होती. तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा कोणाकोणाला मच्छी फ्राय आवडते आणि कोणाकोणाला मच्छीचा रस्सा, कारण मला मच्छी फ्राय जास्त आवडते आणि मच्छीचा रस्सा मी फक्त भाताबरोबर खाते, मी मच्छी रस्स्यातली मच्छी नाही खात. आणि मग मी एका साईडला ते पीठ मळायला घेतलं, कारण आज जितू लवकर येणार होता जेवायला, तर मी फटाफट आट आट आवरत होती माझं. आणि आज हाऊस गर्ल पण माझी लेट आलेली, तर म्हटलं चला ती तिचं काम आवरू दे, मी पहिले जेवण करते. ऑलमोस्ट माझं सगळं जेवण झालेलं आणि बघू शकता हाऊस गर्ल बेडरूम साफ करत होती आणि बाबू माझा मस्त झोपलेला. मग तिने आज मस्त बेडरूम क्लीन केला आणि गेली कपडे धुवायला. मग मी थोडा वेळ विधी आणि विधीच्या सासूबरोबर बसलेली. मुलं मस्त खेळत होती गार्डनमध्ये आणि ही दोघं बघत होती त्यांना. आणि मग थोड्या वेळाने वियान आला श्रियानला खेळवायला, तो छान खेळवतो श्रियानला. आणि मग जितू आला, मग मी जेवायला वाढायला घेतलं. जितूला मँगो रोज आवडतो खायला. मँगो इथे वर्षाच्या बारा महिने भेटतो, ॲपल मँगो बोलतात. मग काय जितूला जेवण वाढलं, मग आम्ही सगळे जेवायला बसलो जितू आल्यावरती. आणि तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला व्लॉग कसा वाटला करून. Bye bye.